आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
पूर्णा येथे मेथडिस्ट चर्चमध्ये नाताळ ख्रिसमस दिन उत्साहात साजरा झाला. पूर्णा प्रतिनिधी. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेले मेथडिस्ट चर्चमध्ये ख्रिसमस नाताळ दिन अत्यंत हर्षोल्लासामध्ये साजरा करण्यात आला. या निमित्ताने अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धात्मक डान्सिंग, गायन, निबंध प्रत्येकाच्या घरी जाऊन यावेळी आमंत्रण देण्यात आले होते. यावेळी Reverend Kamlesh Peter, Father Micher John Ukure, David James, David Dabhade, Sai Vimlu, Sahebrao Pillewad, David Dabhade, Brejamin Phulkari, Johns, Varsha Patole, Suddha Sunkure, Diana Phulkari, Ashish Patole यासह महिला, पुरुष, बालक यांनी मेथडिस्ट चर्चमध्ये सहभाग नोंदवून गायन अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये दुपारी ठीक 12 वाजता केक कापून आनंद उत्साह करत एकमेकांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. PSI Balaji Punekar, PSI Valmik भोसलेसह police कर्मचारी दुधमल यांची उपस्थिती दिसून आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी व सूत्रसंचलन जेम्स यांनी केले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
त्याच प्रकारे परमेश्वर पित्या, आज सर्व लेकरं जमा आहेत, तुझी मंडळी, तुझे लोक प्रभू आले आहेत आणि प्रभू आज नाताळ सण आहे. गेल्या 2024 वर्षापूर्वी प्रभू येशू ख्रिस्ताचा जो जन्म झालेला आणि त्या जन्माच्या वेळी जो आनंद लोकांनी व्यक्त केलेला, तोच आनंद आज आपण पाहत आहोत की आज 2024 वर्षानंतर देखील त्याच जोश, त्याच आनंदामध्ये आणि त्या उत्साहामध्ये आज लोक आले आणि येशू ख्रिस्ताचा जन्म आम्ही सेलिब्रेट केला, साजरा केला, केक कापला, लेकरांनी डान्स केला, भक्ती झाली. आणि आजचा जो ख्रिसमस आहे त्याचा जो संदेश आहे, नाताळाचा जो संदेश आहे तो यासाठी आहे की येशू ख्रिस्ताचा जो जन्म झालेला तो खऱ्यामध्ये प्रत्येक व्यक्तीसाठी झाला. असं नाही की फक्त ख्रिश्चन लोकांसाठी, प्रत्येक व्यक्तीसाठी झाला आहे. कारण की येशू ख्रिस्ताचा जेव्हा जन्म झाला तेव्हा जे मागासवर्गीय लोक होते, ज्या लोकांना कोणी ओळखत नव्हतं, जे लोक धिक्कारलेले लोक होते, फक्त ते लोक येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या वेळी आले. आणि येशू ख्रिस्ताच्या त्या जन्माच्या द्वारे त्यांनी हे सिद्ध केलं की त्याच्यासाठी सर्व लोक समान आहेत. कोणी उच्च, कोणी नीच, कोणी पैसावाला, कोणी गरीब, हे सर्व प्रभू येशू ख्रिस्तासाठी समान आहेत. आणि म्हणून आज प्रभू येशू ख्रिस्ताची जी शिकवण त्यांनी आपल्याला दिली की आपण देखील समाजामध्ये राहत असताना आपण प्रत्येकाला, प्रत्येक व्यक्तीला एक नजरेमध्ये बघावं. प्रत्येकाने ज्याच्याकडे जास्त आहे त्यांनी ज्याला नाही त्याला द्यावं. एका प्रत्येक समाजाने दुसऱ्या समाजाला पकडून ठेवावं आणि अशा प्रकारे आपल्या शहरामध्ये, आपल्या देशामध्ये, आपल्या जगामध्ये आपण शांती प्रस्थापित करावी. आपण सर्व एकत्र मिळून माणुसकीला आपण वर उचलूया. आपण जे गरीब लोक आहेत विशेष करून अशांची काळजी घ्यावी आणि विशेष करून आपल्या सर्व जेवढेही वेगवेगळे जे धर्म आहेत, वेगवेगळे जाती आहेत, आज एक होण्याची गरज आहे. आज सर्वांना आपल्याला एक होण्याची गरज आहे. कारण की आताच्या वेळी आपण पाहत आहोत की वेगवेगळे पॉलिटिक्स आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, परंतु सर्वात महत्त्वाचं जी जनता आहे, महत्त्वाचं जे समाज आहे, हे सर्व जेव्हा एकत्रित येतो आणि आपण अशा प्रकारे जेव्हा सेलिब्रेट करतो त्यावेळी घरामध्ये आनंद होतो. घरामध्ये सर्व आई बाप लेकरू सर्व एकसाथ आल्याने जसा आनंद होतो तसे सर्व समाज एकसाथ आल्याने आनंद होतो आणि तोच आनंद प्रत्येक जगामध्ये व्हावा ही माझी इच्छा आहे. या ख्रिसमसच्या द्वारे माझी एकच इच्छा आहे की प्रत्येक व्यक्तीच्या अंतःकरणामध्ये ख्रिस्ताचा जन्म व्हावा आणि प्रत्येकाने माणुसकी हे पकडून एकमेकांना आधार द्यावा. सगळ्यांना हॅपी क्रिसमस.